दादा दादा काय म्हणले, आम्ही नेतो ना सोबत गेलो.
वेतूरला जायचं आपल्याला आणि एक शक्तीचं होतं. चला म्हणजे नेलं आम्हाला शंभर किलोमीटर.
दादा काय म्हणले उलट माहिती आहे, दादा म्हणजे भीष्माचार्य झाले. आपण हे केलं की नाही करू. आणि खूप वर्षापासून आहेत ना सहकारी,
त्या दिवशी आपल्या माझ्या अंगावर पडले इथं पाय मोडला ते
म्हणजे खूप वर्षे सहकारी होते. म्हणून अचानक जरी लाठीचार्ज झाला तरी तिथं होते, सभाला होते, धांदरीला होते, प्रत्येक ठिकाणी. आणि दादानच बोलून पण तिकडे या मग मी दादा त्यांनाही दादाच म्हणतो आम्ही.
वडगावला होतो सकाळची सभा झाली.
नाही नाही मला काय म्हणतं म्हणायची आणि मग बाप लांब गेला म्हणायचं तो महाबाप.
ते नाही ते नाही
मग आता पण पुढे गेलं, आता आम्हाला या याला कारणभूत हे पार्सलच आहे.
पार्सल आहे.
मग आणि आता काय म्हणतो, नाही नाही असं असं व्हायला पाहिजे हे पार्सल.
त्या दिवशी त्या दादाने सांगितलं दोन तास बंडू दादा होता.
नाही, माझं नाव प्रल्हाद सोनाजी तारक आहे. मुळात मूळ गाव राहणारा माझा अंतरवाली सराटी. आमच्या गावामध्ये एकही हे पहिले कोणी आलेले नाही, फक्त आज अपक्ष उमेदवार गावामध्ये आले म्हणतात. आम्हाला तर भेटलेच होते, पण ते राहून त्यांचा गावामध्ये चालू आहे.
पंधरा ते वीस दिवस प्रचार चालला, मात्र या गाव गावामध्ये कोणीच आलं नाही.
अजिबात कोणी नाही आलं.
उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, मग मतदान करणार की नाही आपण?
नाही, आम्ही आमचा हक्क बजावणार ना, मतदान तर आम्ही करणारच, पण कोणाला करायचं कोणाला नाही करायचं हे निर्णय आम्ही पक्का घेतलेलाच आहे. आम्ही मतदान बी केलं तर तुम्ही गृहीत धरू शकणार नाही, आणि केलं बी तरी धरू शकणार नाही, नाही केलं तरी धरू शकणार नाही. त्याच्यामुळं आम्ही आमचं जो आदेश सुटला त्या आदेशाप्रमाणे काम करणार.
भावी खासदाराकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आम्हाला काही अपेक्षा नाही, फक्त भावी खासदारांनी आमच्या मराठा आरक्षणात आम्हाला थोडा सहकार्य करावं आणि सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भामध्ये आम्हाला त्यांना आज बी एक विनंती करतो की आज तर काही करू शकत नाही, हे ताथ चॉकलेट कोणी कोणाला देणार आहे, फक्त आमचं सगळ्या सोयऱ्याचा आणि आरक्षणाचा मार्गी मार्गी लावा.
बाबा, मला तुमचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा.
मधुकर सोनाजी तार.
कोणी दिलं
उद्या मतदान प्रक्रिया होणार आहे, तर मतदान तुम्ही करणार का?
हा, शंभर.
गावामध्ये प्रचारासाठी लोक आले का?
हां, प्रचाराला कोणी झालं नाही आमच्या गावात. एकही काय कोणी आज आम आमदार नाही, खासदार नाही, कोणीच नाही. कार्यकर्तासुद्धा आमच्या गावात नाही लगी. झेंडासुद्धा लागला नाही कोणत्या पक्षाचा नाही, बोर्ड पोस्टर नाही, पोस्टर नाही, काहीच नाही.
काही गाड्या बिड्या गावामध्ये,
गाड्या एक बी नाही लगी.
काही पत्रकार फित्रकार काही
पत्रकार कोणीच नाही आले
नाहीच नाही नाही.
केलं तरी गृहीत धरू शकत नाही, नाही केलं तरी
अजिबात लगी.
काही कोणी ज- भोंगे बिंगे काही
गृहीत धरू शकत नाही. मग आम्हाला नाही हे
काहीच नाही लगी, भोंगा नाही फोंगा. आमचं कीर्तन सुरू आहे फक्त रोजची रोज.
एक उमेदवार
बाकी
मग प्रचार फेरी वगैरे पण नाही झाली काही?
आम्हाला भेटले गावात फेरी चालू आहे.
हां हां
उद्या मतदान करणार की नाही मग आपण?
शंभर टक्के मतदान करणार. आमच्या जवळ दोनशे ते अडीचशे मतदान आमचं तार कंपनीचं. एक घरात आमचे तीनशे मतदान आहे. मतदान तर करणार आम्ही.
नाही नाही गावातून मस्त होणार आहे मतदान.
हां, गावातून चांगलं होणार आहे.
उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला मग?
का आम्हाला फक्त आमचं सगळे सोयरे आरक्षण, आम्हाला काय या घेणं नाही. आम्हाला फक्त ते आम्ही आठ महिन्यापासून साराच जागे इथं.
ते उमेदवार सुद्धा आम्ही अजून एक चान्स देतो, तर मी आता बोलले तर ताबडतोब काही देऊ शकत नाही.
हे घर आमचे जवळजवळच आहेत, आम्हाला काही नाही.